पंढरपुरातील एसटी बस स्थानकात कायमस्वरूपी स्वच्छता ठेवावी, तसेच महिलांच्या सुरक्षेसाठी महिला पोलिसांची नियुक्ती करावी या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडीचे उपोषण. पंढरपूर येथील एसटी बस स्थानकात कायमस्वरूपी स्वच्छता ठेवावी, महिलांच्या सुरक्षेसाठी महिला पोलिसांची नियुक्ती करावी यासह इतर प्रमुख मागण्यांसाठी आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला आघाडीच्या वतीने बस स्थानकात उपोषण सुरू करण्यात आले आहे. महिला आघाडीच्या तालुका अध्यक्ष राजश्री ताड यांच्या नेतृत्वाखाली महिला आघाडीने एसटी प्रशासनाच्या विरोधात उपोषणाचे हत्यार उपसले आहे. पंढरपूर हे राज्यातील प्रमुख तीर्थक्षेत्र आहे. येथे दररोज हजारो भाविक एसटीने पंढरपूरला येतात. मात्र बस स्थानकात घाणीचे साम्राज्य पसरले आहे. त्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरली आहे. याशिवाय महिलांचे अनेक वेळा दागिने चोरीला गेल्याच्या घटना घडल्या आहेत. महिलांच्या सुरक्षेसाठी येथे कायमस्वरूपी पोलीस बंदोबस्त ठेवण्यात यावा या प्रमुख मागणीसाठी महिलांनी उपोषण सुरू केले आहे.
नमस्कार, मी राजश्री ताड, पंढरपूर तालुका महिला राष्ट्रवादी अध्यक्ष, आदरणीय शरदचंद्र पवार पक्ष. आज आम्ही इथे चाळीस ते पन्नास महिला इथं जमलेलो आहोत. आज आम्ही महाराष्ट्र शासन म्हणजेच एस टी महामंडळाच्या अतिशय दुरावस्थेत असलेल्या एस टी महामंडळात आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत. इथली स्वच्छता ही अतिशय अजिबात स्वच्छता नाही आहे आणि महिलांना सुरक्षाही नाही आहे. तसेच इथं तीन पंढरपूरला तीन स्टँड आहेत. चंद्रभागा स्टँड आहे, हे मध्यवर्तीचं स्टँड आहे आणि जुनं एस टी स्टँड आहे. जुन्या एस टी स्टँड मध्ये तर तिथं सगळं भंगार लावलेलं आहे. हे कुणी बंद केलं बस स्टँड हे मला माहिती नाही, परंतु ह्याचा शोध नक्कीच शासनानं घ्यावा आणि ते स्टँड पण चालू करावं. त्या ठिकाणी ग्रामीणचे महिला वर्ग किंवा ग्रामीणचे लोक त्या स्टँडमध्ये, जुन्या स्टँडमध्ये जातील, इथली गर्दी कमी होईल, स्वच्छतेलाही थोडाफार हातभार लागेल. हेच माझं म्हणणं आहे. आमच्या मागण्या पूर्ण झाल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही. स्वच्छता आणि सुरक्षा ह्या दोन्ही आमच्या मागण्या आहेत.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.
नमस्कार, आपण पाहताय LOKSANDESH NEWS आणि मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.